GONDIA जिल्ह्यामध्ये मागील दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत असल्यानं जिल्ह्याला पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे अर्जुनी मोरगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं असून शेतामध्ये पाणी साचलंय. शेतकऱ्यांनी लावलेली पिकं मोठ्या प्रमाणात जमीनदोस्त झाली आहेत. शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीची भरपाई देण्यात यावी यासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य किरण कांबळे यांनी अर्जुनी मोरगाव शहर या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलंय. यावेळी आंदोलनात मोठ्या संख्येनं महिलांचा सहभाग होता. मुख्यमंत्री यांच्या नावानं तहसीलदार यांना निवेदन देखील दिलंय. तर येत्या आठ दिवसात शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, अन्यथा मोठं आंदोलन आणि रस्त्यावर उतरण्याचा इशारा यावेळेस किरण कांबळे यांनी दिला आहे.
हे दोन दिवसामध्ये एवढा पाऊस आलेला आपल्या तालुक्यामध्ये, त्याच्यामुळे खूप नुकसान झालेलं आहे. कारण की जमीन दिसतच नाही आणि शेती तर नाहीच नाही दिसत. तर आज एवढं जे शेतकऱ्यांनी जे पीक पिकवलेलं, तर आता त्यांचं ते पीक पूर्ण वाहून गेलेलं आहे आणि आता त्यांना ते कमीत कमी भरपाई तरी द्यावी लागेल ना, कारण प्रत्येकाच आपल्या गावचे काही पाटील लोक नाही आहेत, काही तर लोक गरीब आहेत, चार चार एकराचे, पाच पाच एकराचे, ते तर त्या हातावरच जगीत जगल्यासारखे जगतात. तर त्यांची जे भरपाई आहे ते जर त्यांना जर लवकरात लवकर मिळत असेल तर काहीतरी त्यांना शेतीचा फायदा होईल. जर त्यांना बारा दोन चार महिन्यांनी मिळत असेल तर त्यांनी खावं काय ना करावं काय, अशी परिस्थिती आहे. आणि महागाई तर भयंकर वाढलेली आहे. तर ज्या प्रकारे जसं म्हणतात आमची लाडकी बहीण लाडकी बहीण, तशीच आता लाडका भाऊ म्हणून भावांची थोडीशी काळजी करून लवकरात लवकर आठ दिवसामध्ये कमीत कमी जे काही असेल पंचनामा वगैरे करून थोडंसं घाईनी करून त्या लोकांनी त्यांचा आठ दिवसामध्ये नुकसान भरपाई द्यावी, एवढी आमची सरकारला मागणी आहे. मागणी जर आमची पूर्ण नाही झाली तर मग आम्ही मोठं आंदोलन करू आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही आमची मागणी पूर्ण करू.